नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसचा झी मराठी पुरस्कार सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्यात यावर्षी लक्ष्मी निवास या लोकप्रिय मालिकेला तब्बल सतरा पुरस्कार मिळालेत. तर बघूया या मालिकेतील कोणाला कोणता पुरस्कार मिळाला. यामध्ये यावर्षीची लोकप्रिय मालिका हा पुरस्कार लक्ष्मी निवास या मालिकेला मिळाला. तर लोकप्रिय कुटुंब हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास या मालिकेतील दळवी कुटुंबाला मिळाला. तर यावर्षीचा सर्वोत्कृष्ट नायक हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील सिद्धूला मिळाला. तर झी मराठी पुरस्कार दोन हजार पंचवीस या सोहळ्याची अनुरूप जोडीसुद्धा सिद्धू आणि भावना हीच ठरली. यासोबतच या वर्षीची लोकप्रिय जोडी लक्ष्मी निवास मालिकेतील जयंत आणि जान्हवी ही जोडी ठरली. तर या वर्षीचा natural talent of the year हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील भावना हिलाच मिळाला. तर दोन हजार पंचवीसचे सर्वोत्कृष्ट सून लक्ष्मी निवास मालिकेतील वीणा ही ठरले. तर सर्वोत्कृष्ट सासू हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मी हिलाच मिळाला. यासोबतच या वर्षीचा शायनिंग परफॉर्मन्स हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मीला देण्यात आला. यासोबतच यावर्षीचा सर्वोत्कृष्ट सासऱ्याचा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास या मालिकेनेच पटकावला. लक्ष्मी निवास मालिकेतील श्रीनिवास यांना सर्वोत्कृष्ट सासरे हा पुरस्कार देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट जावई हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेनेच पटकावला. सिद्धूला सर्वोत्कृष्ट जावयाचा पुरस्कार देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट मैत्रीचा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मी आणि सिद्धू या सासू आणि जावयाच्या जोडीला देण्यात आला. या वर्षीचा फेवरेट कॅरेक्टर फिमेल हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील भावनाला देण्यात आला. तर या वर्षीचा सर्वोत्कृष्ट कॅरेक्टर मेलमध्ये हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील जयंतला देण्यात आला. यासोबतच सर्वोत्कृष्ट भावंडा हा पुरस्कार देखील व्यंकी, भावना आणि जान्हवी या लक्ष्मी निवास मालिकेतील भावंडांना देण्यात आला. तर या वर्षीचा रायझिंग स्टार हा पुरस्कार देखील लक्ष्मी निवास मालिकेतील जान्हवी हिला देण्यात आला. यासोबतच सर्वोत्कृष्ट सहाय्यक व्यक्तिरेखा स्त्रीमध्ये रेणुकाला हा पुरस्कार देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक व्यक्तिरेखा पुरुषांमध्ये विश्वाला हा पुरस्कार देण्यात आला. यासोबतच यावर्षीचे लोकप्रिय जोडी हा पुरस्कार देखील जयंत आणि जान्हवी या लक्ष्मी निवास मालिकेतील कपलला देण्यात आला. तर एकूण सतरा पुरस्कार यावर्षी लक्ष्मी निवास या मालिकेला मिळाले. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा.